नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना आणखी माहिती नाही की ॲडमिशन प्रोसेसची जी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो नक्की काय असणार आहे, ग्रुप क्रायटेरिया काय असणार आहे. बरेच विद्यार्थ्यांना बारावीचा तो क-, जो काय क्रायटेरिया आहे तो माहीत नसतो. त्याचबरोबर जी काय ॲडमिशन प्रोसेसची जी काय प्रोसेस असते, प्रवेश प्रक्रिया असते, तर ती कशी असते याबाबत आपण आज काय व्हिडिओ आहे तो घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचे संपूर्ण डाऊट्स हे क्लिअर होऊन जातील आणि तुमचा क्रायटेरिया कोणते विद्यार्थी पात्र थर्टीन बी एस सी ॲग्रिकल्चरचा फॉर्म भरण्यासाठी, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काय आपली ॲडमिशन एलिजिबिलिटी आहे, म्हणजे जे विद्यार्थी बी एस सी ॲग्रिकल्चरचा फॉर्म भरू इच्छिता तर अशा विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम जाणून घेतलं पाहिजे की जो आपण हा फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल आहे की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम जो रूल आहे तर आपलं एज, आपलं मिनिमम एज किती पाहिजे, the age of the candidate should be sixteen year. तर काय आहे आपलं सोळा वर्ष आपलं काय पाहिजे, मिनिमम एज पाहिजे on last date of the submission of centralise admission process. तर विद्यार्थी मित्रांनो, असं आपलं एज पाहिजे, कमीत कमी आपलं सोळा वर्ष आपलं हे वय असलं पाहिजे. त्याचबरोबर ॲग्रिगेट मार्क्स, तर आता जे काही बाकी डिपार्टमेंटला एकशे पस्तीसचा क्रायटेरिया असतो, एकशे चाळीसचा, बाकी डिपार्टमेंट पाहिले तुम्ही, इंजिनिअरिंगचे डिपार्टमेंट असतील, तुमचे फार्मसीचे डिपार्टमेंट असतील, तुमचे मेडिकल साईडचे डिपार्टमेंट असतील, तर त्यांना क्रायटेरिया काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, की तुम्हाला बारावीला ग्रुप क्रायटेरिया असतो की पीसीबीचा तुमचा म्हणजे तुमचा ओपन कॅटेगरीला तुमची ग्रुपची एकशे पस्तीसची बेरीज झाली पाहिजे, कॅटेगरीवाल्यांना एकशे सॉरी एकशे कॅटेगरीवाल्यांना एकशे पस्तीस आणि ओपनवाल्यांना एकशे पंचेचाळीसची जी काय बेरीज आहे ती व्हायला पाहिजे, तरच तुम्ही एलिजिबल असता. परंतु ॲग्रिकल्चर ॲडमिशनसाठी तो क्रायटेरिया नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चरसाठी क्रायटेरिया कोणता आहे, तर candidate must have pass the qualifying examination twelfth standard. हा विद्यार्थी जो आहे तर तो बारावी पूर्णपणे पास झालेला पाहिजे आणि सर्व विषयांमध्ये तो पास झालेला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्याचं जे काही फील्ड असणार आहे तर ते सायन्स पाहिजे with a minimum fifty percent mark. आणि तुम्हाला बारावीला पन्नास टक्के पन्नास टक्केच्या वर तुम्हाला मार्क असतील किंवा पन्नास टक्के असतील काठोकाठ तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये येतात, ओपन कॅटेगरीमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांना पन्नास टक्के बारावीला असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्हाला एकोणपन्नास पॉईंट पाच जरी टक्के जरी असले तरी तुम्हाला बी एस सी ॲग्रिकल्चरचा फॉर्म हा भरता येणार नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो जाणून घ्या. त्याचबरोबर जे कॅटेगरीमध्ये येतात, रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी असतात तर अशा विद्यार्थ्यांना बारावीमध्ये चाळीस टक्के मार्क्स असणे अनिवार्य आहे. तुम्हाला जर एकोणचाळीस पॉईंट पाच जरी टक्के असतील तरी तुम्ही एलिजिबल नाहीये. तर हे झालं आपलं ॲडमिशन क्रायटेरिया.
त्याचबरोबर जे काय आपली ॲडमिशन प्रोसेस असते, तर जेव्हा आपले फर्स्ट जेव्हा आपण रजिस्ट्रेशन फॉर्म भरतो तर पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला रजिस्ट्रेशनचं ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं आहे. त्याचबरोबर रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरून झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची दुसऱ्यांदा लागणार आहे ती provisional merit list. Provisional merit list लागल्यानंतर तुमचे फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असेल किंवा काही त्रुटी झाली असेल तर ती तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये समजेल. त्यानंतर तुम्हाला जी काही चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारवण्यासाठी जो काही टाइम देणार आहे तर त्याला काय बोलतात, ग्रॅव्हियन्स पिरियड. तीन टप तीन नंबरचा टप्पा आपला काय असणार आहे, ग्रॅव्हियन्स पिरियड असणार आहे. ह्या ग्रॅव्हियन्स पिरियडमध्ये आपल्याला आपल्या चुका काय करायच्या आहेत, दुरुस्त करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या चुका दुरुस्त झाल्यानंतर जे फायनल मेरिट लिस्ट लागते, ज्या विद्यार्थ्यांचे फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येतं ते विद्यार्थी बीएससी ॲग्रिकल्चरच्या ॲडमिशन प्रोसेससाठी पात्र ठरतात. तर हे चार टप्पे झाले. फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय होतं की आपल्याला नंतर कॅप राऊंड प्रेफरन्स फॉर्म भरायला येतो, म्हणजे कॉलेज लिस्ट टाकायला असते. ती कॉलेज लिस्ट टाकल्यानंतर आपला काय होतं, कॅप राऊंड अलॉटमेंट लिस्ट आपली लागते आणि कॉलेज अलॉटमेंट होतं. म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला जे कॉलेज अलॉट झालेलं आहे तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि डॉक्युमेंट सबमिशनचा तुमचा टाइम येतो. त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडलाही प्रेफरन्स फॉर्म असतात, allotment letter, college allotment, document submission हे तुमचे टोटल चार राऊंडचे सारखेच असतात. त्याचबरोबर तुमचे काय होतं, स्पॉट राऊंड हा होत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी काउन्सिलिंगची बॅच चालू केली होती, भरपूर विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये जॉईन झालेले आहेत. जवळजवळ आपली पंच्याहत्तर टक्के बॅच जॉईन मतलब बॅच पूर्ण झालेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बॅचमध्ये फक्त वीस ॲडमिशनच्या जागा खाली आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहेत ते विद्यार्थी बॅच जॉईन करू शकता. मी तुम्हाला फीस डिटेलमध्ये सांगतो. दोनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला कॉलेजची लिस्ट, तुमच्या कट ऑफ, तुमच्या मार्क्स जेवढे काय मार्क्स भेटलेले आहेत त्या मार्क्सच्या कट ऑफनुसार तुम्हाला कॉलेजची लिस्ट बनवून भेटेल. त्याचबरोबर चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला पूर्ण गायडन्स, त्याचबरोबर तुम्हाला कॉलेज लिस्ट बनवून भेटेल आणि नऊशे नव्याण्णव मध्ये तुमचं शंभर टक्के तुमचं ॲडमिशन हे फिक्स होईल. त्याचबरोबर तुम्हाला कॉलेजची लिस्ट बनवून भेटेल, तुमचे पाचही चार कॅप राऊंडचे फॉर्म, त्याचबरोबर तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला एक हजार मध्ये बॅचमध्ये भरून भेटेल आणि तुम्हाला चार वर्ष पूर्ण संपूर्ण नोट्स ह्या फ्रीमध्ये भेटून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचे आहेत त्यांनी ह्या क्यू आर कोडवर तुम्ही पेमेंट करू शकता आणि पेमेंट केल्यानंतर तुम्ही वर दिलेला number nine nine two three six five five three zero two या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. फक्त वीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, वीस नंतर मी एकही ॲडमिशन घेणार नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच ॲग्रिकल्चर नवीन नवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.